नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. रोज वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि रोज काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करत असते. आज मी अशाच प्रकारची एक भन्नाट अशी रेसिपी आज घेऊन आले आहे. हे बघा, बटाटा म्हणलं की तुमच्या लक्षात आलं असेल की मी आज काय बनवणार आहे. चला तर पाहूया. मी आज यापासून फ्रेंच फ्राईज किंवा फिंगर फ्राईज बनवणार आहे. लहान मुलांना ही रेसिपी फार आवडते. अशाच प्रकारे मी ही रेसिपी तुम्हाला एका वेगळ्या पद्धतीने करून देणार आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा. सर्वप्रथम मी चार बटाटे घेतलेली आहेत. ही बटाटे स्वच्छ अशी आपल्याला धुवून घ्यायची आहेत. एक पाच मिनिटे ही बटाटे आपल्याला एका बाउलमध्ये ठेवायचे आहेत. त्याच्यामुळं काय होतं, ही बटाटे स्वच्छ अशी धुवून निघतात आणि ह्या बटाट्यामध्ये टवटवीतपणा येतो. तर पाच मिनिटानंतर हे बटाटे आपण ह्या पाण्यातून काढू. आता ह्या बाउलमधून आपल्याला बटाटे काढून घ्यायचे आहेत आणि आपल्याला स्वच्छ अशी ही बटाटे पुसून घ्यायची आहेत. मैत्रिणींनो, ही व्यवस्थितपणे आपण सुरुवातीला पुसून घेऊयात. हे बघा, आपण खूप स्वच्छ अशी ही बटाटे पुसून घेतली आहेत. नंतर आपल्याला ही बटाटे कट करून घ्यायची आहेत. मैत्रिणींनो, ही बटाटे आपण व्यवस्थित अशी कट करून घेऊयात. आपल्याला स्क्वेअर टाईपमध्ये कट करून घ्यायचे आहेत. हे बघा, ह्याच्या अशा स्लाइड आपल्याला करून घ्यायच्या आहेत. सर्व बटाटे आपल्याला अशा पद्धतीनं कट करून घ्यायचे आहेत. आपली बटाटे कट करून झालेली आहेत. आता एका परातीमध्ये ही बटाटे टाकूयात आणि ती स्वच्छ फडक्याने, कॉटनच्या फडक्याने आपल्याला ती पुसून करूया, पुसून घेऊया. आता ही बटाटे मी एका कॉटनच्या आता आपल्याला ही बटाटे व्यवस्थित अशी पुसून घ्यायची आहेत, जेणेकरून ह्याच्यातील पाणीही ह्याच्यामध्ये जिरून जाईल.
हे बघा, ह्यातील पाणी ही ह्याच्यामध्ये पूर्ण जिरून गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता एका बाउलमध्ये हे आपण टाकून घेऊया. स्वच्छ अशी आपण पुसून घेतलेले आहेत आणि ह्याच्यातील पाणी ही पूर्णपणे जिरून गेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि व्यवस्थितपणे आपण हे मिक्स करून घेऊया. थोडंसं आपण त्याच्यामध्ये पाणी टाकूया जेणेकरून हे कॉर्नफ्लॉवर बटाट्याला चिकटून राहील. हे व्यवस्थितपणे ह्याला सर्व कॉर्नफ्लॉवर चिकटला गेलेला आहे. आता आपण पुढची तयारी बघूयात. आता आपण एक गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकणार आहोत. आता आपण गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकून तेल गरम होण्यासाठी आपण ठेवलेलं आहे. त्यानंतर आपल्याला कॉर्नफ्लॉवर त्यामध्ये सोडून तळून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर टाकून आपल्याला बटाटा त्यामध्ये तळून घ्यायचा आहे. आता आपण हे फ्राय बटाट्याचे हे फिंगर फ्राईज आपण तेलात सोडून घेऊया आणि तेलात तळून घेऊया. आता आपल्याला एका साईडून हे एका साईडनं आपल्याला व्यवस्थितरित्या पलटी करायची आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असं टेक्स्चर ह्याचा आलेला आहे. अशा पद्धतीनं आपले फ्रेंच फ्राईज किंवा फिंगर फ्राईज बनवून तयार आहेत. हे अत्यंत क्रिस्पी झालेले आहेत. ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता आणि आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या रेसिपीला लाईक अँड शेअर नक्की करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.